जय हिंद मित्रांनो, स्वप्न खाकीचं या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे की मुंबईचं ग्राउंडचं कटऑफ किती लागू शकतं, ह्यावेळेस मुंबईचं ग्राउंडचं कटऑफ कमी जाणार का आणि जाईल तर ह्याचं कारण काय आहे, याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण बघू की ह्यावेळेस ग्राउंडचं कटऑफ कमी जाण्याची काय शक्यता आहे, का कमी जाऊ शकतं. तर बघा, ह्यावेळेस जो प्लस पॉईंट आहे ह्यावेळेसचा की तुम्हाला ग्राउंडला एकच म्हणजे पोलीस भरतीसाठी एकच फॉर्म आहे. कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, तुम्ही एकच फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गेल्या वेळेसच्या जागा आणि ह्या वेळेसच्या जागा जवळपास सारख्याच आहेत. आणि गेल्या वेळेसच्या ज्या जागा होत्या 2572 इतक्या होत्या आणि ह्या वेळेसच्या ज्या जागा आहेत 2459, म्हणजे जवळपास सरासरी सारख्या जागा आहेत. तर बघा, तुम्हाला ह्यावेळेस जागा पण सारख्या आहेत. त्याचबरोबर ह्यावेळेस एक फॉर्म भरायचा असल्या कारणाने फॉर्मची संख्या सुद्धा गेल्या वेळेसच्या तुलनेने कमी आलेली आहे. आणि जे मुलं दोन ठिकाणी फॉर्म भरत असायचे तर त्यांचे जे प्रमाण आहे कमी झालं. कमी म्हणजे त्यांनी एकच ठिकाणी फॉर्म भरायचा, तर त्यांनी स्वतःचा जिल्हा निवडला असेल तर ते मुंबईमध्ये येऊ शकणार नाहीत. ह्याचं तुम्हाला एक प्लस पॉईंट भेटणार आहे. ह्याच्यामुळे सुद्धा तुमचे मेरिट आहे ते थोडंफार कमी लागू शकतं, एका दोन मार्कांना नक्की कमी लागू शकतं मित्रांनो. तर बघा, जो मुलगा मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघता यादी आल्यानंतर जेव्हा आपल्याला ग्राउंडची यादी येते, लेखीसाठी क्वालिफाय होतो, ज्या मुलांना पण चांगले मार्क असतात ग्राउंडला 40+ मार्क असतात, ते सुद्धा मुलं अबसेंट असतात. याचं कारण काय? आता बघा, ज्यांनी चांगला अभ्यास केला, चांगले ग्राउंड केलं, ग्राउंडला चांगला मार्क घेतले तरी सुद्धा अबसेंट राहणं पॉसिबल आहे का? आणि ते मुलगा राहू शकतं का? जो भरतीला एवढे चांगले मार्क घेतलेला मुलगा अबसेंट असू शकतो का? तर हे एकच नाही तर अनेक यादीमध्ये मुलं भेटून जातो तुम्हाला, तुम्ही चेक सुद्धा करू शकता. तर ह्याचं कारण एकच आहे मित्रांनो की ते स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आणि एक मुंबईमध्ये फॉर्म टाकून देतात आणि मग जेणेकरून त्यांना वेळ सुद्धा भेटतो की आपल्या जिल्ह्याचं ग्राउंड झाल्यानंतर मुंबईसाठी आपल्याला वेळ भेटतो. तर मुंबईसाठी वेळ भेटल्यानंतर ते आपल्या जिल्ह्याचं ग्राउंड करून मुंबईला येऊ शकतात. बघा, ते स्वतःच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांना चांगले मार्क पडतात, जेणेकरून मुंबईला जर त्यांना चांगले मार्क असेल तर स्वतःच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगले मार्क असतात. पण काही रिस्क येऊ नये यासाठी ते दोन फॉर्म भरल्यानंतर दोन्हीकडे सुद्धा ग्राउंडला येतात. जरी लेखीसाठी ते क्वालिफाय झाले तरी सुद्धा लेखीला येत नसेल तरी त्याने ग्राउंडला येऊन ग्राउंडचं मेरिट हाय करतात. मग याचं कारण काय होणार आहे ती की जे मुलं ग्राउंडसाठी पात्र व्हायचं असतं ज्यांना, तर ते त्यांच्यामुळं होऊ शकत नाहीत. आणि बघा, त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर लेखी त्यांची चांगली असेल, ग्राउंड चांगले असेल तर तो आपल्या जिल्ह्यामध्येच जाणार.
की जिल्हा सोडून मुंबईला तर येणार नाही, मग त्यामुळे सुद्धा तो त्या मुलाचं जे कॉम्पिटिशन आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये ठेवणार तो, पण इथं ग्राउंडचं जे कॉम्पिटिशन आहे, ग्राउंडचं जे मेरिट आहे तो नक्कीच वाढवणार. आता ह्यावेळेस असं होणार का? तर नाही. ह्यावेळेस तो ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलाय तो एकाच ठिकाणी फॉर्म भरणार आणि एकाच जिल्ह्यामध्ये त्याचं कॉम्पिटिशन राहणार. तर जरी तो ग्राउंडला लेखीसाठी लेखीला पात्र असून सुद्धा नाही येऊ शकत तरी सुद्धा तो ग्राउंडला येणार आणि मेरिट हाय करणार. हे प्रत्येक वर्ष होत होतं मुंबईसाठी, तर ह्यावेळेस असं होणार नाही. बघा तुम्ही 95% मुलं असेच केलेले आहेत, कारण आपल्या जिल्ह्याबरोबर दुसरी मुंबईला एक फॉर्म प्रत्येकजण टाकतच गेलेला आहे, त्यामुळे सुद्धा मुंबईचं मेरिट हाय जायचं. पण ह्यावेळेस कदाचित 1-2 मार्कांना नक्कीच मेरिट कमी येऊ शकतं. तर जर तुमचे ग्राउंडची जे तयारी आहे मित्रांनो गेलेल्या मेरिट्स पर्यंत असेल किंवा 1-2 मार्काने कमी जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही खचून न जाता चांगली तयारी ठेवा. तुम्ही ग्राउंडला चांगलं फोकस द्या आणि ग्राउंड तुमचं चांगलं आहे हे स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचं जर ग्राउंड चांगलं झाले तर तुम्ही लेखीला सुद्धा क्वालिफाय होणार. आणि तुम्हाला असं नका वाटू देऊ की गेल्या वेळेस आमचं मेरिट एवढ्या मार्काला लागलं होतं तर ह्यावेळेस मला त्याच्यापेक्षा 1-2 मार्क कमी येत आहेत, मग मी ग्राउंडला क्वालिफाय होऊ की नाही काय माहिती बाबा, असा जो विचार करून जो स्वतःचं खच्चीकरण करत असेल तर खरू करू नका. कदाचित 1-2 मार्कांना मेरिट कमी गेल्यानंतर तुम्हाला लेखीसाठी सुद्धा तुम्ही क्वालिफाय होणार. आता लेखीचा सुद्धा तुम्हाला चांगला अभ्यास करायचा आहे आणि ग्राउंड तुमचं होता होईल तेवढं चांगलाच करण्याचा प्रयत्न करा. तर बघा तुम्हाला मेरिट कितीपर्यंत जाईल, कट ऑफ किती लागू शकतो ह्याच्यापेक्षा मित्रांनो मार्क कसे जास्त घेता येतं हे गरजेचं आहे. कारण मेरिट जेवढ्या मार्काला लागेल हे फक्त तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय होण्यासाठी मेरिट असतं, पण तुम्हाला फायनल लागण्यासाठी फक्त तुम्ही कटऑफमध्ये बसणं गरजेचं नसून तुम्हाला कटऑफपेक्षा चांगले मार्क असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा कटऑफ गेल्या वेळेस एवढा लागला होता, यावेळेस सुद्धा मी त्या कटऑफचे लेवल आहे का बघण्यापेक्षा कटऑफपेक्षा तुम्हाला किती मार्क जास्त घेता येईल हे बघणं गरजेचं आहे. कारण कटऑफमध्ये जर तुम्ही बसाल, मेरिट जेवढं लागेल तेवढे तुम्ही जर बसाल त्यात, ते गरजेचं नाही. कारण काटोकाट सुद्धा बसतात मुलं, पण तुम्हाला लेखीला सुद्धा वळता आलं पाहिजे. काही मुलं शेवटच्या आकड्याला असतात ग्राउंडसाठी, पण लेखीला 95 मार्क 90+ मार्क सुद्धा घेऊन लागतात. काही मुलं आउट ऑफ मार्क घेतात तरी सुद्धा लेखीला मार्क पडत नाहीत. पण तुम्हाला सरासरी दोन्ही चांगली ठेवायची आहे आणि दोन्हीला वेळ द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जसे ग्राउंडला जास्त मार्क घेता येईल याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनल जो आपली लिंक आहे तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपली माहिती पोहोचेल. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.